Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
संगमनेर येथील बसस्थानक परिसरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा स्थापन करण्यात यावा यासाठी राज्य शासनाची मंजुरी मिळाली आहे. ही मंजुरी मिळाल्यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांनी गुरुवारी अठरा जुलै रोजी सकाळी संगमनेर बसस्थानक इथे जाऊन महाराजांच्या पुतळ्याच्या जागेची पाहणी केली. यावेळी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्याशी देखील चर्चा करण्यात आली आहे. यावेळी संगमनेर बसस्थानकाचे डेपो मॅनेजर प्रशांत गुंड, संगमनेर काँग्रेसचे युवक अध्यक्ष निखिल पापडेजा, माजी नगरसेवक नितीन अभंग, शैलेश कलंत्री तसेच नगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी हजर होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.